हे भामटे दिंडीत यांच्यावर लक्ष ठेवा असं म्हणायचं मला. ह्यो नाही बरं का, पण ह्यो महाराज जय हरी.
हो
गावची दिंडी आहे आपल्या, आमच्याकडे आली म्हणलं आम्हाला अभिमान आहे हो.
स्वाभिमानी का अभिमानी? अरे स्वाभिमानी का स्वाभिमानी?
स्वाभिमान आहे, अभिमान आहे, स्वाभिमान आहे, स्वाभिमान. बरोबर आहे सीतारामजी. हो चोपदार, तुमचं शूटिंग घ्या जरा. हो काय सीताराम तात्या. हो तुकाराम महाराज पुढे या ना. अरे गावकरी आपले, याचं पुढं
घे सगळं काढून.
यूट्यूबला टाकतो ना बातमी. मग पात्रे आपल्या गावची दिंडी बा.
खाली निघून राहिले.
मग मुलाखत घे ना दिंडी किती.
बरं थांबा ना महाराज. हो तुकाराम महाराज 2 मिनिट या.
गोळा करून राहिले.
जय हरी.
जय.
आज बरं वाटलं
आज लय मस्त नियोजन होतं,
पूर्ण. काय बोल तुमच्या दिंडीचं नियोजन काय असं? आता इथून असं नगर मुक्काम झालं, पुढचा मुक्काम कुठं? दिंडीत सोय आहे का आपल्या वारकऱ्यांची?
चांगली सोय मस्त आहे. फक्त आम्हाला 20,000 रुपये भेटले नाही.
को
जे राज्य मुख्यमंत्र्यांनी कबूल केले होते ते काय भेटले नाही आमच्या दिंडीला.
हा का?
तेवढे जर भेटत असले आणि कोणाकडे नियोजन तेवढं आम्हाला कळवा. मागच्या वर्षी नाही भेटेल आणि ह्या वर्षी पण आमचे 40,000 रुपये फडणवीसकडे आता फिरलेले, तेवढे सांगा पण
बरं बरं ते ना. हा का, त्यांच्याकडे झाले जाऊ. बरोबर. या यूट्यूबद्वारे आपल्या या चॅनलद्वारे 100% त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईनच.
जाईन ना.
आपल्या गावची दिंडी आहे.
पाथरे खुर्दावरून आम्ही
हा पात्रे गुरुज आपली माझ्या गावचीच ना. आज तुम्ही आमच्याकडे आलेत, नाश्ता पाणी जेवण व्यवस्थित घेतलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
ठेवू येऊ का? मग 40,000 त्यांनी दिंड्यांना कबूल केले.
अरे
गमता त्या काय तुम्ही किती दिवसापासून सेवा करताय?
हा, 12 वर्षापासून.
12 वर्षापासून. तुम्हाला काय असं पाय चालल्यामुळं अंग दुखतं किंवा असं काही?
काही नाही, काही अजिबात तकलीफ नाही, अजिबात नाही.
काहीच नाही त्रास. वा, म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गीय नाही असं तुकाराम महाराज जे मानतात ते योग्य आणि बरोबर आहे.
ते सेवा योग्य आहे.
किती आनंद आहे दिंडीत चालताना?
आनंद भरपूर आहे, भरपूर आनंद आहे.
भरपूर आहे ना. वा, अभिनंदन तुमचं, तुम्हाला शुभेच्छा. आता आपल्याला एक समोर फोटो घेऊ आपला.
बर, सगळं सगळं निघालो या.
चला ना मग रथाकडे चालावं लागेल. तुम्ही रथाकडे चला मग.
हे गेले आमचे ते मेंबर,
ते जाऊ दे, त्यांच्या पैसे काय करायचं आपलं. या एक एक जण ये दादा पुढं, सगळे घ्यायचे आपल्या दिंडीत.
हे सगळे आपलेच आहे, सगळे घ्या.
या ना, हे दोन माणसं घ्या, दोन तीन माणसं.
आचार्य इकडे बघा, आचार्य 2 मिनिटं इकडे बघा.
आचार्य गेला इकडे, ते घेतले आचार्य.
हा मग नाही आचार्य मी तुम्ही उपाशी राहता.
शेठजी इकडे पहा.
हा मला सांगू मला.
यूट्यूब चॅनल काय वाटतं, दिंडीचं नियोजन कसं झालं इकडे नगरला? पाऊस पाणी, वारकऱ्यांची आपल्या सोय कशी आहे?
हो, भरपूर सोय आहे वारकरीची, काही आपल्याला हे नाही, कमी नाही आहे, सगळं भरभरून चालू आहे.
तर तुकाराम महाराज असं म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत. मग ती जी घरची वारी बरी का ही पायी चालण्यात जो आनंद आहे, ह्या दिंडीत जो आनंद आहे तो, कारण परत एक प्रमाण आहे का सुख सोहळा
पायवारी पायवारी पायवारीचा लय आनंद, परमानंद आहे, नुसता आनंद नाही, परमानंद स्वर्गी नाही.
सर्वी नाही.
स्वर्गीय नाही, म्हणून हा आनंद चांगला आहे बुवा असं.
अगदी बरोबर आहे.
वा, अभिनंदन, शुभेच्छा तुमच्या प्रवासासाठी पुढच्या.
बर बर, तुम्हाला बी, तुम्हाला तुम्हाला बी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मस्त दादा, तिकडे बघा, बरे वाटते ना दिंडीत? यूट्यूबला टाकू का?
आज.
कधी बातमी?
10-20 मिनिटात टाकी लगेच.
आता जेवत राहील आपल्याला मागून
जेवण ना मग आता आपलेच आहे जेवण तर काय.
नाही मग बुटडा.
हो, रामकृष्ण हरी. वा, दोन्ही महाराज मंडळी भेटली बा. इकडे बघा, जय हरी.
जय.
मी एवढी बातमी करून
सगळंच घ्या आपल्या माऊलीचं घ्या.
हा घेतला. ठीक आहे, मग राहतच घेऊ.
येऊ मागून.
2 मिनिटात आलो मी.
हा, मागून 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 मागून. असं का?
त्यांचा घेतलेला आहे.
हा, यांचा घ्या.
इकडे मला कल्याण महाराजांना.
कल्याण माळ, हा त्यांची घ्या मला.
आपला
हा, सगळं घ्या, सगळं घ्या, सगळं घ्या.
महाराज रामकृष्ण हरी.
जय.
आपली किती वर्षापासून दिंडी आहे आणि हा दिंडीचा तुमचा अनुभव कसा आहे?
12.
पायी चालण्यात जो वारकऱ्यांची सेवा करतात त्याच्यात तुमचा अनुभव कसा वाटला?
पावलं पावलं आनंद वाटतो.
हा हा हा.
बोला बोला, जशी बोला जशी बोला.
बरोबर त्यांना इकडे बोला ना मामा.
व्हिडिओ बोला.
प्रत्येक जसं वय वाढत तसं तसं या दिंडीत आनंद वाटून राहिला.
मला तेच म्हणायचं, तुम्ही समजा वृद्ध काळाकडे जातात तरी तुम्ही असं दमत नाही, थकत नाही, असा काय जे शक्ती आहे तुमच्या पाय?
नाही, तितकी प्रेरणाच भेटते ना दिंडीत आल्यानंतर.
हां हां, ती शक्ती एक तुम्हाला.
घरादाराचं प्रपंचाचं ध्यान येत नाही.
वा,
बोला बोला.
देवाचं बोला जरा.
प्रेरणा भेटत चालत त्या अभंगात दंग होतो, पाय खाल्ल्या खाडा सुद्धा कळत नाही आलेला.
म्हणजे थोडक्यात तुकाराम महाराज म्हणतात योग्य आहे की हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
स्वर्गीय.
आणि खरंच असं प्रेम, आनंद, इतकं एकीने चालणारं, शिवाय कितीतरी वृद्ध लोक पाहिलेत आता, पण ते आनंदाने चालत आहेत.
हा,
रोजचं किती किलोमीटर साधारण चालता?
25
25, 22 जसं जसं अन्नदाते
25-22.
25
आता यानंतरचा पुढचा मुक्काम,
जशी
25 इकडला घ्या बोलून.
पुढचा मुक्काम कुठे आहे तुमचा?
वाळून
तुमचं म्हणजे आपलं, मी गावकरी बरं का, पण
वाळून वाळून.
हा, वाळून वाळून.
वाळूंच. चालेल, रामकृष्ण हरी, तुम्हाला शुभेच्छा.
जय जय.
गोविंद बाबा माऊली बाबा करा.
घेतो ना.
हा, त्यांनी
मीडियाचं काम आहे.
बातमी आणा द्या.
लगेच टाकतो.
कुठे की बातमी आणा. ते जागे सामने का.
लांबून काढा म्हणजे रथासहित फोटो निघान,
मला पुढून घ्यायचं.
हा, सगळं सगळं.
दर्शनासहित फोटो पुढून काढा म्हणजे.
आमचा माऊली बाबा गोविंद बाबा पायी दिंडी सोहळा, पाथरे खुर्द ते पंढरपूर वारी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण जे अन्नदान ती भगवंताची कृपा म्हणून आपण जे करत आहोत. रामकृष्ण हरी. धन्यवाद.